तर नमस्कार मित्रांनो, मी आदिनाथ स्वागत करतो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आपला भाई आलाय भाई. आम्ही आता रिसॉर्टला. भाई कुठे जातोय आपण रिसॉर्टला?
रिसॉर्टला नाव विसरलो मी. मी माझं एंडिंगला झालं भाई. हा हा येत होता म्हणून मी आलो.
हा म्हणजे मी आलो म्हणून हा आलाय, ना तर आलाच नसता साला पांडू. आम्ही जातोय रिसॉर्टला, तो पण विरारला. विरारला ना?
विरारवरून बस.
विरारला तर खूप रिसॉर्ट असतात. आपण जाऊन
नाव
मामा मामा रिसॉर्टचं नाव काय?
Joy Joyland resort, Arnala, Virar Arnala.
हा विरारला ना? कर हा नालासोपारा अर्नाला.
हा मध्ये येते नालासोपारा आणि अं, विरारच्या मिडलला आहे.
हा हा आम्ही एवढे सर्व जातोय, अजून येत आहेत खूप माणसं आहेत.
हो.
<laughs>
तो स्वतः मान
तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय विरारला. बघा विरार जे स्टेशन आहे विरार, ते सगळे थांबले बघा. इथं बिल्डिंगच्या इथं आम्ही थांबलेलो आहे. पपलू भाई काय बोलतोस?
पोहोचलोय आता आम्ही, आता जाऊ रिसॉर्टला.
हा दादूस हा बोलत नाही रे काय?
लाजतय हो.
तू मोठा लय बोलणारा, तू लय मोठा बोलणारा.
तू लाजता कैसा आहे रे? मग आता कोण बोलतय?
<laughs>
ते नॉर्मल.
हे नॉर्मल, पण ते तेवढं तरी बोलते, तू तेवढं पण नाही बोलत.
मग काय? अरे कोण बोलताय?
तुझे तुझे कोण ओळखीचं बघतं काय माझे ब्लॉग?
क्या बोलतोय
कोण? बघ काय बघतात ना.
बंडा दादा?
कोण बघतं?
अर्धे यूज माझेच आहेत,
हा
बंडा दादा अर्धे मी माझे बोलतो.
अर्धे यूज माझ्याकडनंच आहेत.
<laughs> कसे काय?
सगळ्यांना चॅनल हे करून ठेवलेलं.
हा काय कधी पाठवलास?
मी मी पण माझे पण अर्धे व्ह्यूज आहेत.
ए ही एकटी एकटी पिते.
हमारी भी आएगा व्हिडिओ गणपती में,
नाही विचारलंस?
मला पण नाही विचारलं माहितीये का?
कधी विचारलंस? बघा अशी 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 बहीण असते. तुला विचार नाही विचारणार ना?
राखी नको नाही, मला विचारलं नाही.
ह्याला विचारलं असेल. <laughs>
नवी व्हिडिओ आएगा गणपती में.
नाही विचारलं. चल खोटं बोलायचं नाही,
खोट खोट बोलायचं.
खोटं बोलायचं नाही. <laughs> हे छोटेले समोसे, कचोरी का?
कचोरी नाही, समोसेच आहेत.
ये काय मोमोज सारखं आहे.
हा हा फिलिंग तशीच आहे, भाजी नाही आत.
आता आम्ही या डेपोच्या इथं आलेलो आहे. डेपो इथं आमची बस येणार आहे आम्हाला न्यायला.
डेपो
डेपो नाही तर काय मग बस स्थानक, बस बस स्थानक विरार.
मला गावी
का का बोलायचं नाही?
का
आ ये बस बघा मित्रांनो, काय बोलतायत, रिसॉर्टला जाते तुम्ही?
मजा वाटते. मामाने मामीने मॅचिंग मॅचिंग केलं.
हा ग्रीन ग्रीन ही बस आहे.
मी पहिला ऑब्झर्व केला, मी ए मी नोटीस केलं पहिलं.
नाही जायचं बस मध्ये? चला यार, चला बस मध्ये चला.
एक तर बस लेट झाली, वर ना हे लोक अर्धा टाइमपास. One two three.
कुठे बसायचं पोपलू? इथे इथे बसूया, इथे बसूया.
हाय
भाई अजून वेळ आहे आम्हाला निघायला, अजून माणसं येतात, हळूहळू येतात. आठचा टाइम दिलेला, अजून वेळ झाला, साडेआठ झाले वाटतं, साडेआठ झाले ना, साडेआठ झाले, अजून खूप वेळ आहे आम्हाला.
मी बोललो ना खूप टाइम झाला.
गुरव विकास प्रतिष्ठान हार्दिक स्वागत, याच्याकडून आम्ही जातोय. नवल शेवाळे हे बघा, अनिल गुरव. चला आ ये, आमचं काही काम नाही, आम्ही जरा आम्ही ह्यांच्यामधले नाही आहेत, म्हणजे आम्ही पण गुरवच आहेत मित्रांनो, पण ते त्यांचा ग्रुप आहे. तर बघा डायरेक्ट गुरव इज्जत आहे ना गुरुवांना. ये फायनली गाडी चालू झाली आहे मित्रांनो.
फायनली
ये भाऊला इज्जत आहे. रिक्षा लिहिलं बघा काय, जिंदगी रही तो फिर मिलेंगे मेरी जान. हा हे बघा रिसॉर्ट एकदम छान आहे ना, छान आहे ना पपलू? आयला लय भारी आहे रे रिसॉर्ट, मला लय आवडला भाई,
मस्त रिव्ह्यू देतो तो आज.
लय बादशाह आहे. दादूस गेलाय तिथं आपला, कुठे गेलाय दादूस? अरे छोट्या पोरांसाठी बघ काय
पकड पकड, मला जायचं पटकन.
का
अरे मला खूप अं, घाई झाले.
बघितलं आता बघितलं एखादी औकात.
झालं आता?
हा
औकात दिखा दी, औकात दिखा दी, औकात दिखा दी तूने.
नाही, इथून डायरेक्ट उडी मारू का?
चल चल निघ चल. आमचा ग्रुप आहे बघा, इज्जत द्या सगळ्यांना. हे सर्व आहे बघा,
त्यांना घे, ते मेन आहेत.
मेन आहे ते. व्हिडिओ करते व्हिडिओ.
मुलाखत घे त्यांची.
हा
थोड्या वेळ घेऊया. जय गुरव.
जय गुरु.
गुरव विकास प्रतिष्ठानच्या वतीने आज या ठिकाणी आपण अर्नाळा येथे जॉय रिसॉर्टला एक अ, गुरव विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून स्नेहसंमेलन आयोजित केलेलं आहे आणि या स्नेहसंमेलनामध्ये अ, डोंबिवली, कल्याणपासून विरार, नालासोपारा, वसई, दादर, भायखळा येथील सर्व गुरव समाजातील अ, आप्तेष्ट मंडळी या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत.
हा हा
आज दिवसभर या ठिकाणी एन्जॉय आणि त्याचबरोबर पदाधिकारी नियुक्ती अशा प्रकारे एक गेट टुगेदर हे गुरु विकास प्रतिष्ठान आपण करत आहोत आणि या ठिकाणी आलेल्या सगळ्यांचा आम्ही आता स्वागत करतो.
हा
थोड्या वेळातच आमची एंट्री होणार आहे आणि त्यानंतर पुढील कार्यक्रम जसं होईल तसं आम्ही तुम्हाला कल्पना देऊ.
हा
जय गुरु, जय हिंद.
हा हा चला आता फुल एन्जॉय करायचं आपण. ए प्रणव भाई, आपण आता चाललोय बघा स्लाइड, स्लाइडला नाही वॉटर पार्क मध्ये. इथंच आहे का नाही सगळ्यांना? शावर शावर चल पळ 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 ये. ए, उद्धव उद्धव आला ला. घाबरला घाबरला अजून ते.
चल आधी दादा,
थांब जाऊन दे, जाऊन दे.
दादा मोबाईल घेऊन खाली जाशील, व्हिडिओ काढ ना.
अगं बाई डेंजर हा गणपती बाप्पा आवर या.
ए दादा, ए दादाकडे मोबाईल दे.
लागतंय ना? हे पाय नको लावू, या डायरेक्ट.
हे बघ, आय अरे मॅटी पाहिजे कुठे?
दंडी करते दंडी. बली की जय, बली की जय. अरे कोसळला.
आई ये.
अरे पाठीला बेकार लागतं रे बॉडीमुळे.
हा बेकार. ए दहीहंडी दहीहंडी दहीहंडी. थांब ना दोन मिनिट थांब ना. मोरया मोरया, जय गुरु. वन. हे काय केलीस हे? जा एकदा बरं दाखव.
चल आता आपण दोघं कोण पहिला इथं बघूया. Three to.
हे पटकन आली प्रज्ञा तू.
नाही मला नाही झालं. केस तोंडात जात आहेत.
चल ते दादा ते बघ. आय ये.
क्या बोलती पब्लिक.
मित्रांनो दुसरा टाइम जातो इकडे आता.
मित्रांनो तुम्हाला खरं सांगू, याचा रिव्ह्यू मी कसा देऊ?
हे बघा Resort एकदम छान आहे ना, छान आहे ना पबलू? खूप घाणेरडं आहे, धुतलेला पण नाही काय नाही.
बेडका पण पोहतात मित्रांनो पाण्यात.
वॉटर हे पूल मध्ये बेडुके बिडके बरोबर नाही, घाणेरडं आहे.
खरं सांगतो भाई, तू स्विमर आहे, स्विमर आहे.
जा जा जा. हो ये आई लागतंय पाहायला. हा हा
तू गेलाच नाही, मी बघितलं.
अरे गेला गेला
दाखव व्हिडिओ.
व्हिडिओ.
हा मारा बॉल. ये हे काय करतोय, काय करतोय? हे बघ, हे बघ, हे बघ,
काय शपथ काय?
पाणी भरलंय.
अरे बघ ना, बघ व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ फक्त तू.
कुठे आहे मम्मी? हा कशाला वरती बसायचं आहे?
तसा नाश्ता पकडायचा.
मारू काय? जय श्रीराम. मोरया मोरया. बघा फोटोशूट झाले सर्व. गुरव आहे तिथे आणि सर्वांना प्रमाणपत्र भेटलेलं आहे मित्रांनो. प्रमाणपत्र म्हणजे काय? प्रमाणपत्र, हा प्रमाणपत्र गुरव विकास प्रतिष्ठान असं यांच्याकडून भेटलेलं आहे. आणि आम्ही अर्धवटच, जास्त आम्ही फिरलो नाही, कारण की आमच्या बहिणीला लागलंय, ढोपरा लागलं तिच्या, तर त्याच्यामुळे आम्ही जास्त नाही राहिलो. आम्ही पण कपडे घातले घरच्या निघासाठी निघालो. हे बघा भाई, आता आम्ही पाणी आणतोय. हे बघा तिकडे पाणी.
हम्म.
कोणाला गोळी खायची?
प्रज्ञाला टाके लागले ना चार.
लगेच दिली पण गोळी.
हा टाके लागले ना.
डॉक्टर होते ते.
हा.
हे आमचं पोपलू बाय माझ्यासाठी आलेला रिसॉर्टसाठी, रिसॉर्टसाठी नाही, माझ्यासाठी आलेला रिसॉर्टमध्ये. तर भाईला एवढा बोर झाला नाही तिथं, मी पण झालो. बाय the way मित्रांनो, आम्ही ओला घेतोय, ओला.